दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील होटगी, आहेरवाडी आणि इतर गावांमध्ये अमर पाटील यांच्या प्रचार सभेला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील होटगी, आहेरवाडी आणि इतर गावांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचार सभेला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. सभेला माजी आमदार रविकांत पाटील यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार रविकांत पाटील यांनी नागरिकांना आवाहन केलं की चुकीच्या आणि खोट्या भूलथापांना बळी न पडता अमर पाटील यांच्या पाठीशी एकत्रितपणे उभे राहा आणि त्यांना मोठ्या लीडनं विजयी करा. रविकांत पाटील यांनी कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन विकास साधण्यासाठी प्रोत्साहित केलं. आपल्या भागाचा विकास, रोजगाराच्या संधी, शेतमालाला योग्य हमीभाव तसंच उत्तम दळणवळण व्यवस्था फक्त अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली शक्य आहे, असं त्यांनी सांगितलं.
ಇವತ್ತು ದೇಶದಲ್ಲಿ ದೇಶದಾಗ ಯಾವ ಯಾವ ಡಾಕ್ಟರ್ ಮನಮೋಹನ್ ಸಿಂಗ್ ಅವರು ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಇದ್ರು, ಆವಾಗ ದೇಶ ಮ್ಯಾಗ ಐವತ್ತೈದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ದೇಣೆ ಆಯ್ತು. ಇವತ್ತು ಎಷ್ಟು ಕೋಟಿ ಆಗೈತೆ ಗೊತ್ತೈತೆ ನಿಮ್ಗೆ? ಎರಡು ಲಕ್ಷ ಐದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ಇಲ್ಲಿ ದೇಣೆ ಆಗೈತಿ ದೇಶ ಮ್ಯಾಗ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಏನು ಜನ ಇದಾರ, ಒಂದೊಂದು ಜನರ ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಎರಡೆರಡು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಈ ಊ- ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಕರೆದಿ ಸಾಲ ಆಗೈತಿ. ಯಾಕಾಗೈತಿ ಇದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ. ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಜನರಿಗ ಇವತ್ತು ಕೆಲಸವೂ ಇಲ್ಲ. ಅನೇಕ ಯುವಕರು ಸೋಲಾಪುರ ಇರ್ಲಿ, ಸೋಲಾಪುರದಿಂದ ಬಿಟ್ಟು ಪುಣ್ಯಾಕ್ ಹೋಗಿ ವಾಚ್ಮನ್ ನೌಕರಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂದ್ರ ಇಲ್ಲಿ ಯಾವಾಗ ನೌಕರಿ ಸಿಗಲ್ಲ, ಏನೂ ಸಿಗಲ್ಲ.
या कार्यक्रमादरम्यान अमर पाटील यांनी गावागावातील नागरिकांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी समजावून घेतल्या. आपल्या सर्वांच्या पाठिंब्यानं दक्षिण सोलापूरच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं त्यांनी सांगितलं. या सभेतून दक्षिण सोलापूरच्या विकासाचा मार्ग सुकर होईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.